पालघर शहरात पुन्हा एकदा कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांनी पगारवाढीच्या मुद्द्यावर संपाचे हत्यार उपसलंय. नगर परिषदेकडून दिलेल्या आश्वासनांची पूर्तता न झाल्यानं शहरातील सुमारे 175 ते 200 कर्मचाऱ्यांनी सकाळपासून काम बंद ठेवलं. यामुळे संपूर्ण शहरात कचऱ्याचे ढीग साचले असून घंटागाड्याही ठप्प झाल्या. मे 2023मध्ये पालघर नगर परिषदेनं कचरा संकलनाच्या ठेक्याचं नूतनीकरण केलं आणि त्यात आमूलाग्र बदल करत कर्मचाऱ्यांना 22 ते 25 हजारांचा पगार मिळेल असं आश्वासन तत्कालीन नगराध्यक्षांनी दिलं होतं. मात्र प्रत्यक्षात कर्मचाऱ्यांना केवळ 14,700 रुपये मिळत असल्याने त्यांनी 20,500 रुपयांची मागणी करत आंदोलन पुकारलं. याआधीचा एक दिवसाचा लाक्षणिक संप झाला होता आणि त्यानंतर वाढीव पगार मिळेल असंही सांगण्यात आलं होतं. पण सोमवारी दिलेल्या पगारात कोणतीही वाढ न झाल्याने संतप्त कर्मचाऱ्यांनी पुन्हा संप पुकारला. परिणामी शहरातील सफाई, झाडझूड, रस्ते व गटार स्वच्छता पूर्णपणे ठप्प झाले. जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड यांचा नगर परिषदेच्या भेटीचा कार्यक्रम लक्षात घेता घंटागाड्या ढवळे रुग्णालयासमोर उभ्या ठेवण्यात आल्या. याच पार्श्वभूमीवर माजी नगरसेवक कैलास म्हात्रे यांच्या पुढाकारानं नगर परिषद व ठेकेदारांशी चर्चा झाली. दुपारच्या सुमारास 2 दिवसात पगारवाढीबाबत सकारात्मक निर्णय घेतला जाईल असं ठोस आश्वासन दिल्यानंतर कर्मचाऱ्यांनी संप स्थगित केला. या दरम्यान ठेकेदारांच्या प्रतिनिधींनी युनियनशी आधी झालेल्या करारानुसार पगार दिला जात असल्याचं आणि नियमांचं पालन केलं जात असल्याचं स्पष्ट केलं. The police news bureau, Palghar.